अजितदादांच्या लाडक्या चिरंजीवानं जे केलं तेच एकनाथ खडसेंच्या जावयानं केलं होतं. खडसे तेव्हा महसूल मंत्री होते, मात्र भाजपातील वरिष्ठ नेते असतानाही फडणवीसांनी त्यांना राजीनामा द्यायला लावला. तिथेच खडसेंची राजकीय कारकीर्द संपून गेली. कट्टू काल परवाची गोष्ट. अजितदादांचे थोरले चिरंजीव पार्थ पवार यांनी कोरेगाव पार्कमधील 43 एकर जमीन लाटण्याचा प्रताप केला. मीडियामध्ये बातमी फुटली आणि दादांचीही बोलती बंद झाली. 2-3 महिन्यांपूर्वी आपल्या कानावर हे प्रकरण पडलं होतं, तेव्हा मी समज दिला होता, पण या प्रकरणाशी माझा काहीही एक संबंध नाही, असं स्टेटमेंट आधीच दादा करून बसलेत. पण दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री असणाऱ्या फडणवीसांनी मात्र सिस्टम हलवायला सुरुवात केली. तहसीलदाराचा, दुय्यम निबंधकाचं निलंबन झालं, चौकशीसाठी समिती नेमली आणि दोषींवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा दिला. पण ज्या भोसरी MIDCतील भूखंडामुळे खडसेंचं राजकारण संपून गेलं, अगदी तशीच गोष्ट दादांच्या बाबतीत घडण्याची वेळ आणली ती त्यांच्या चिरंजीवांनी. आधी 70,000 कोटींचा होत असणारा आरोप, चौकशी समितींचा ससेमिरा, पक्ष फुटल्यामुळे झालेली निगेटिव्ह इमेज आणि त्यात आता राज्याच्या अर्थ खात्यावर असताना आपल्या मुलाने असा प्रताप करणं हे दादांच्या मंत्रिपदावर आभाळ आणणारं असं दिसतंय. पण अगदी इलेक्शनच्या टप्प्यावरच पार्थ पवार यांचा हा घोटाळा बाहेर काढण्यात का आला? त्याच्या मागे नेमका कुणाचा हात होता? दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येऊन निवडणूक लढवण्याच्या चर्चा सुरू होताच बाहेर आलेलं हे भूखंड प्रकरण त्यांच्या काही कनेक्शन आहे का? खडसेंचा राजीनामा घेताना जी घाई मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी घेतली तितकीच तत्परता अजितदादांच्या बाबतीत घेतली जाणार का? अजितदादांभोवती हा नवा ट्रॅप नेमका लावलाय तरी कुणी? सगळं मुद्देसूद व्यवस्थित समजून घेऊया आजच्या या विशेष व्हिडिओमधून. नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्ही पाहत आहात Insights Maharashtra. कोरेगाव पार्क सारख्या पुण्यातील प्राईम लोकेशनला असणारी महारवतनाची जमीन, तब्बल 40 एकर असणारी ही जमीन, जिचा सध्याचा बाजारभाव आहे तब्बल 1800 कोटी रुपये. पण ही जमीन पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीने अवघ्या 300 कोटींमध्ये विकत घेतली. एवढंच नाही तर 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी देखील काही कागदपत्र पुढे सरकून माफ करून घेण्यात आली. अखेर फक्त 500 रुपयांच्या व्यवहारावर ही सगळी उलाढाल करण्यात आली. अर्थात अजितदादांच्या सुपुत्राचा हा प्रताप मोठा होता. शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी या प्रकरणावर ट्विट केलं. नंतर मीडियामध्ये या सगळ्या प्रकरणाचे डॉक्युमेंट्स पोहोचले आणि बघता बघता प्रकरणात पार्थ पवार आणि त्यांच्यासोबत अजितदादांचे पायही खोलात जाऊ लागले. विरोधक फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा, अजितदादाचा राजीनामा घेण्यासाठी आक्रमक झाली आहे. दुसऱ्या बाजूला फडणवीसांनी देखील या प्रकरणात अजिबात दयामया दाखवली जाणार नाही असं आधीच स्पष्ट करून टाकले. जेव्हा प्रकरणावर दादांची पहिली कमेंट घेण्यात आली तेव्हा जे काही आता माध्यम बातम्या दाखवत आहेत त्याच्यासोबत माझा अजित पवार म्हणून काहीही संबंध नाही. मला महाराष्ट्र 35 वर्षांपासून ओळखतो, मला चुकीच्या गोष्टी केलेल्या चालत नाहीत. जमिनीबद्दलच्या बातम्या सुरू आहेत पण कोणी परवानगी दिली माहित नाही.
मग ते 3-4 महिन्यांपूर्वी अशा पद्धतीची काहीतरी चाललंय असं कानावर आलं होतं. त्यावेळेस मी सांगितलं होतं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, अशा चुकीच्या गोष्टी कुणीही करू नये अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. पण त्यानंतर परत काय झालं ते मला माहिती नाही. अर्थात यावर प्रतिक्रिया देताना दादांची चांगलीच तारांबळ उडाली होती. बरं, असं काहीतरी सुरू असल्याचं कानावर आल्याचं ते बोलून गेले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी या प्रकरणाची आपल्याला कसलीच कल्पना नसल्याचा घुमजाव केला. थोडक्यात दादांना या प्रकरणात आपले हात पोळून निघतायत, आपल्या राजकारणावर आभाळ येतंय याची नंतर कल्पना आली असावी. पण थोडी टाइमलाईन समजून घेतली तर यामागे नक्की कोणती खेळी असू शकते याची थोडी पुसटशी कल्पना येऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार असं वातावरण तयार झालं. दोन्ही पक्षातील नेत्यांनी तशी चर्चाही सुरू केल्या. दुसऱ्या बाजूला बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी जय पवार यांचं नाव समोर आलं. थोडक्यात दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येऊन महाराष्ट्रातील पॉलिटिकल सेंटर बनू शकतं याची धास्ती भाजपाला वाटली असावी. त्यातच फलटणचे प्रकरण, मुरलीधर मोहोळ यांच्या भूखंड प्रकरणाचा उठलेला बाजार आणि अशा अनेक गोष्टी भाजपच्या मुळावर उठल्या होत्या. मात्र पार्थ पवारांच्या या एका बातमीनं सगळा चर्चेचा सेंटर पॉइंटच बदलून टाकला आणि जिकडे तिकडे फक्त पार्थ पवार यांचा महारवतनाच्या या जमिनीचा घोटाळा चर्चेत चघळला जाऊ लागला. पण यामुळे झालं असं की आधी अडचणीत असलेली भाजप आता सुखरूप होऊन दादांची मोठी अडचण झाली आहे. माध्यमांनी आणि विरोधकांनी हे प्रकरण लावून धरलं, ते हाताबाहेर जाऊ शकतं. यात दादांना आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो. थोडक्यात सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादीला सत्तेबाहेर फेकण्यासाठी हे प्रकरण देखील कारणीभूत ठरू शकतं. खरं तर अजितदादा जेव्हा स्वतंत्र राजकारण करू पाहतात, अग्रेसिव्ह होतात, तेव्हा तेव्हा कधी शिखर बँक घोटाळ्याचा, कधी जलसिंचनाचा मुद्दा बाहेर निघतो, कधी पार्थ पवार यांच्या मागे ईडी सीबीआय लागते आणि दादा पुन्हा बॅकफुटला फेकले जातात. थोडक्यात मागील काही वर्षांपासून दादांना त्यांच्या फुल पॉलिटिकल पोटेन्शियल वापरून राजकारण करता आलेलं नाहीये. त्यांना सातत्यानं कुणी ना कुणी ट्रॅप करतंय असं दिसत असतं. युतीधर्म म्हणून फडणवीस दादा आणि शिंदेंना सांभाळून घेताना दिसत होते, पण सध्या भाजपला सत्तेत दोन वाटेकरी असण्याची गरज दिसत नाहीये. अगदी 10 आमदारांनी जुळवाजुळव केली तरी अगदी सहजपणे भाजप सत्तेत बसू शकतो. भाजपमधील इन्कमिंग देखील वाढत आहे, त्यामुळे भाजपाला सत्तेतील वाटा वाढवावा लागणार आहे. इतकंच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्तानं ग्रासरूटला पक्ष देखील पोहोचवावा लागणार आहे. या सगळ्यात गोष्टींची नीट आकडेमोड करून पाहिली तर भाजपच्या गोटातून तर अजितदादांच्या भोवती ट्रॅप तर लावला जात नाहीये ना?
असं म्हणायला बराच स्कोप उरतो. त्यामुळे आता दादांच्या राजकीय कारकिर्दीचा निर्णय हा पूर्णपणे फडणवीसांच्या ताब्यात गेल्यात जमा आहे. जर नैतिकतेचा मुद्दा पुढे करत किंवा इश्यू ऑफ कॉन्फ्लिक्टची गोष्ट पुढे करत दादांचा राजीनामा मागितला तर ही राष्ट्रवादीच्या आणि दादांच्या राजकारणाच्या शेवटाची सुरुवात ठरू शकते. त्यामुळे अगदी राजकीय महत्वाकांक्षा आणि सत्ता संघर्षातून जसा एकनाथ खडसे यांच्या राजकारणाचा बळी देण्यात आला, तसाच अजितदादांचा राजकीय बळी दिला जाऊ शकतो का? अगदी निवडणुकीचे तोंडावरचे प्रकरण उकरून काढण्यासाठी कुणाचा हात असू शकतो? पार्थ पवार आणि अजितदादा यांच्यावर या प्रकरणात गुन्हा दाखल होऊ शकतो का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक चढउतारांचे टप्पे पार करत इथवर आलेल्या दादांच्या राजकारणाला त्यांच्या सुपुत्रामुळे ब्रेक लागू शकतो का? हे सगळं पाहणं तर येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.